मित्रांनो, Agnidivya knowledge express या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आपली जे काही म्हणीची सुरू सिरीज सुरू आहे त्याच्या आपण one by one one by आपलं सगळं कंटिन्यू चालू आहे. आशा करतो का तुम्ही सगळे व्हिडिओ बघत असाल, रिव्हिजन करत असाल. माझं काम मी करतोय, तुमचं काम तुम्ही केलं पाहिजे आहे ना. शेवटी स्वतःशी प्रामाणिक असलं तर चांगलं असते. आता आजची म्हण आहे मित्रांनो, झोपेला धोंडा भुकेला कोंडा. म्हण बघा, झोपेला धोंडा भुकेला कोंडा. आता या म्हणीचा अर्थ काय मित्रांनो, मनुष्य थकला म्हणजे उशागती दगड असला तरी झोपतो आणि जोरात भूक लागली तर कोंड्याची भाकर असली तरी खातो. म्हणजे ज्या वेळेस आपल्याला तशी परिस्थिती येते त्यावेळेस आपण बाकी गोष्टीचा बाहुबाला करत बसत नाही. झोप लागली आपण उशी आहे की नाही आहे ते बघत नाही. गोटाई आपला दगड जरी धोंडा जरी असला आपल्या बाजूला तरी त्याच्यावर डोका टेकून झोपून जातो. आणि जर जोरात भूक लागली आणि खायला काही नसलं तर आपण कोंड्याची पण भाकर खाऊ खाऊन टाकू शकतो, कारण परिस्थिती आपल्याला शिकवत असते तशी. म्हणून म्हटलं जातं की झोपेला धोंडा आणि भुकेला कोंडा. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, झाकली मूठ सव्वा लाखाची. म्हण काय आहे, झाकली मूठ सव्वा लाखाची. आता या म्हणीचा काय आहे, आपल्याजवळ जे आहे त्याविषयी न सांगितलेलं बरं. झाकली मूठ सव्वा लाखाची म्हणजे बघा, काही काही आपण असं म्हणतात लोक की आपण जे गोष्ट करतो ना ते शक्यतो दुसऱ्याला न सांगितलेली बरीच. म्हणून म्हटलं जातं की सव्वा झाकली मूठ सव्वा लाखाची आहे ना. म्हणजे जे आपल्याला करायचं आहे, ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण गुपितच ठेवून द्यायचं, कोणाला न सांगलेलं बरं. असं जेव्हा असतं तेव्हा म्हटलं जातं की झाकली मूठ सव्वा लाखाची. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, टिटवी देखील समुद्र आटविते. म्हण काय, टिटवी देखील समुद्र आटवते. कधी तुम्ही समुद्र आपला नदीच्या किनारे याच्यावर गेला असेल बघा, ते एक आवाज येतो टिव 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 सारखं, त्याला टिटवी म्हणलं जातं है ना. ते टिटवी देखील समुद्र आटवते. या म्हणीचा अर्थ काय आहे, क्षुद्र माणसेही प्रसंग पडल्यास मोठे कृत्य करू शकतात. आपल्याला वाटतं की लहान गोष्ट, लहान व्यक्ती आहे किंवा लहान कोणती तरी घटक आहे तो मोठं काम करू शकणार नाही, परंतु असं होत नाही. जर प्रसंग आलं तसं तर छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा मोठे मोठे कामं करू शकतात. म्हणून म्हटलं जातं ना, ते मूर्ती लहानपण कीर्तिमान असं पण असते. म्हणून म्हटलं जातं टिटवी देखील समुद्र आटवते, म्हणजे क्षुद्र माणूसही प्रसंग पडल्यास मोठे कार्य घडवू शकतो. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण अंगी येत नाही. बरोबर आहे, टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण अंगी येत नाही. आता असं का म्हणलं जातं, जो मूर्तिकार असतो ना, मूर्तिकार जो दगडावर मूर्ती तयार करतो, मग तो दगडावर मूर्ती तयार करत असताना त्या दगडाला फोडून फोडून किंवा आकार देऊन त्याच्यातला त्याच्यात काय तयार करत असतो, देव तयार करत असतो. मग लक्षात घ्या, जर देवाला स्वतःला तयार करण्यासाठी, स्वतःला तयार होण्यासाठी टाकीचे जर घाव सोसावा लागत असेल तर माणसाला कोणत्याही आयुष्यामध्ये तुम्हाला कोणतंही काम करत करत असताना प्रयत्न केल्याशिवाय यश भेटणार नाही. म्हणून म्हटलं जातं की टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण अंगी येत नाही. म्हणजे काय असतं, श्रम केल्याशिवाय मोठेपणा प्राप्त होत नाही, वेदना सोसल्याशिवाय देवपण मिळत नाही.
एका वाक्यात सांगायचं झालं, जोपर्यंत तुम्ही कष्ट करणार नाही, मेहनत करणार नाही, तोपर्यंत तुम्हाला त्या मेहनतीचा फळ भेटणार नाही. देगा हरी पलंगावरी असा कधी होत नसतो. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, डोंगर पोखरून उंदीर काढणे. ही खूपच प्रसिद्ध म्हण आहे, बरेचसे वेळ पेपरमध्ये विचारते. काय आहे? डोंगर पोखरून उंदीर काढणे. या म्हणीचा अर्थ काय? खूप प्रयत्न केल्यानंतरही थोडेसे प्रयत्न मिळणे, थोडक्यात लाभासाठी फार मोठी यातना करणे. आता बघा, लॉजिक लावायचं झालं तर समजून येईल. तुम्हाला जर उंदीरच काढायचं होतं तर मोठा डोंगर पोखरायची गरज होती का? है ना? मग एवढी मोठी मेहनत करा नाही, फळ अप-, यश एवढंसं. या जेव्हा असं काही कार्य होते, तुम्ही मेहनत खूप करता पण यश तुम्हाला एवढंसंच भेटत असतं, तेव्हा म्हणलं जातं की डोंगर पोखरून उंदीर काढणे, म्हणजे खूप प्रयत्न करूनही, अं, केल्यानंतरही थोडेसेच यश भेटलं जातं, तेव्हा मिळलं जातं असं तेव्हा. त्यांच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, ढवळ्या शेजारी पवड्या बांधला, वान नाही पण गुण लागला. खूप सुंदर आहे म्हणा बघा, ढवळ्या शेजारी पवड्या बांधला, वान नाही पण गुण लागला. या म्हणीचा अर्थ काय मित्रांनो, वाईट माणसाच्या संगतीने चांगला माणूसही बिघडतो. एकदम बरोबर आहे. जर तुम्हाला तुमची जर संगत वाईट लोकांची असेल तर तुमच्या आयुष्यात कधीच तुमचा भलं होऊ शकत नाही. म्हणून दोनच मित्र ठेवा, पण जीवा भावाचे ठेवा, ते पण चांगले आहे ना. जर वाईट संगत वाले तुम्ही बघा, कधी तुम्ही कोणत्या चार मित्रामध्ये बघा, जर ते दारू पिणारे वगैरे असेल तर तुमच्या मागे लागतात, अरे घे ना थोडीशी, काही होत नाही ना, एक दिवस पिल्याने काही होत नाही ना, असे वाले जे असतं ना, तशा लोकांमध्ये शक्यतो जाणं टाळत चला. जेवढी संगत चांगली तेवढा तुमचा उद्धार होईल. वाईट संगतीमध्ये जाऊन कधी कोणाचा भला झालेला नाही. म्हणून म्हण-, म्हणलं जातं, ढवळ्या शेजारी पवड्या बांधला, वाहन नाही पण गुण लागला. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, ढोलक्यास दोन्हीकडून थापडा. ढोलकी माहिती आहे ना, ढोलकी, ढोलकी जो आहे ज्याला जो वाजवतो त्याला ढोलक्या म्हणतात. आणि ढोलक्यास दोन्हीकडून थापडा म्हणजे काय असतं, दुतोंडी माणसाला शेवटी दोन्हीकडून दोष मिळतो. जो दोन्ही बाजूने बोलतो, जो दोन्ही तोंडाने बोलतो ना, म्हणजे दोन्ही बाजूने बोलत असतो ना, त्या माणसाला नेहमी काय असतं, दोषच भेटत असतं, है ना. म्हणून म्हटलं जातं की ढोलक्याच्या ढोलक्याला दोन्हीकडून, अं, दोन्हीकडून थापडा म्हणलं जातं. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, तन गेले मन गेले म्हातारपणी नान आले. मन काय आहे, तन गेले मन गेले म्हातारपणी नान आले. या म्हणीचा अर्थ काय बघा मित्रांनो, म्हातारपणात असा लाभ होणे की ज्याचा उपयोग वृद्धावस्थेमुळे घेता येत नाही. हे मन सरळ लागू होते, दात आहे तर चणे नाही, चणे आहे तर दात नाही. म्हणजे जे गोष्ट जवानपणात भेटायला पाहिजे होती तेव्हा ते भेटली नाही, आणि जे आता म्हातार वयात भेटली तर त्याचा काही उपयोग नाही. म्हणून म्हणलं जातं की ज्या वेळेस जी गोष्ट भेटायला पाहिजे त्यावेळेस ती गोष्ट जर नाही भेटली तर असं म्हणलं जातं की तन गेले मन गेले आणि म्हातारपणी नान आले असं. त्याच्यानंतर आहे मित्रांनो, ताकापुरते रामायण. एकदम खूप प्रचलित म्हण आहे बघा, ताकापुरते रामायण. आता ताकापुरते रामायण या म्हणीचा काय अर्थ असतो, आपले काम साधण्यापुरते आर्जव करणे. बघा काही काही लोकांची सवय असते, अं, ते काय करतात, आपलं काम करून घेण्यापुरतं गोड गोड बोलतात, काम झालं वैद मेला असं वाला असते ते. मग म्हटलं जातं की ताकापुरते रामायण म्हणजे आपले काम साधण्यापुरते आर्जव करणे. त्याच्यानंतर आहे मित्रांनो, ताटाखालचे मांजर.
ताटाखालचे मांजर म्हणजे दुसऱ्याच्या पूर्ण अधीन असणे. म्हणजे ज्या वेळेस तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या अंडरमध्ये काम करत असता, एकदम दबावाखाली काम करत असता, तेव्हा म्हणलं जातं की ताटाखालचे मांजर. शक्यतो नवरा बायकोच्या रिलेशनमध्ये हे वापरलं जातं. मग नवऱ्याला म्हणलं जातं, तू कसं आहे माहिती आहे का, तू ताटाखालचा मांजर आहे बायकोच्या हातचा, म्हणजे तू बायकोच्या हाताखाली काम करतो का दबून राहतो. तो पुन्हा एक म्हण सांगितलं होतं बघा त्या दिवशी मी, अगं माझे बायले सर्व तुला वाहिले, म्हणजे बायकोच ऐकणारा जो नवरा असतो तेव्हा त्याला म्हणलं जातं. एकंदरीत हे जी म्हण आहे ताटाखालचे मांजर, ते प्रत्येकाला लागू होते. जो दुसऱ्याच्या दबावाखाली काम करतो ना त्या प्रत्येकाला हे म्हण काय होते, लागू होते. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, तेल गेले तूप गेले हाती धुपाटणे आले. तेल गेले तूप गेले हाती धुपाटणे आले. आता या म्हणीचा अर्थ काय आहे, दोन्हीकडून फायदा व्हावा म्हणून प्रयत्न करणे पण शेवटी निराशाच पदरी पडणे. बघा कधी कधी आपण काय करतो, एक नजर बाराबर चिंध्या कामं करायला चालू होते, म्हणजे हे करू बघतो आणि तेही करू बघतो. मग ज्यावेळी दोन्हीकडून फायदा व्हावा म्हणून आपण पाहतो ना, त्यावेळी शेवटी काय असते, निराशा असते, आपलं काहीच हातात येत नाही. सपोज आता अं, तुम्ही कोणा जेवण करायला गेले, कोणा यांच्या घरी बोलवलं, तुम्हाला त्यांच्या पण घरी बोलवलं, तुम्ही काय म्हणता हे बोलवलं तर ते जाऊन, ते बोलवलं तर कोणाकडे तरी चालले जाऊ, आणि जर चुकून दोन्ही लोकांनी जर बोलवलं नाही तर मग आपण उपाशी मारायची पाळी येते. म्हणून म्हणलं जातं की तेल गेले तूप गेले आणि हाती धुपाटणे आले. असं जेव्हा असतं तेव्हा त्याला काय म्हटलं जातं, दोन्हीकडून जेव्हा आपल्याला प्रयत्न करणे है ना, पण निराशाच पदरी पडणे तेव्हा असं असतं. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, ताकाला जाऊन भांडे लपवू नये. म्हण काय आहे, ताकाला जाऊन भांडे लपवू नये. आता ताकाला जाऊन भांडे लपवू नये या म्हणीचा अर्थ काय आहे, कमीपणा वाटणारी एखादी गोष्ट करावीच लागणार असेल तर ती लपवण्याचा ढोंगीपणा करू नये. एकदम बरोबर आहे. आता बघा काही काही लोकांची सवय असते, ते काय करतात, एखादी गोष्ट मागायला जातात पण अं, ते लपवतात की मी त्यातला नाहीये असं. अरे मग तुम्हाला ती गोष्ट करायचीच आहे तर जग जाहीर करा ना, लपवायची गरज नाही. ज्या वेळेस तुम्ही एखादी कमीपणा वाटणारी गोष्ट आता बघा ते हा काही काही जेव्हा लोक आता सपोज तुमच्या घरी, आता सपोज तुम्ही शेतकरी आहात, आता तुम्ही पोरगा बाळ आपल्यासारखा यंग पोरगी आहे शेतकरी आहे, त्याला घरच्यांनी म्हटलं की काहीतरी बाजारात नेऊन विकून आण. आता त्याला काय वाटणार आहे, ते कमीपणा वाटते ते गोष्ट, काहीतरी विकून आण म्हणलं, पण आता त्याची मजबुरी आहे, मग तो काय करते, रुमाल बांधून बाजारात बसते. का चार आपले मित्र वगैरे कोणी पाहिले तर आपल्याला चांगलं वाटणार नाही म्हणून ते मग रुमाल वगैरे बांधून किंवा मांस मा काहीतरी बांधून बाजारात बसलेलं असतं. मग आता त्यावेळेस असं मन म्हणलं जातं की कमीपणा वाटणारी एखादी गोष्ट तुम्हाला करावीच लागणार आहे असेल तर ती लपवण्यात ढोंगीपणा करून काय फायदा नाही ना. म्हणून म्हटलं जातं की ताकाला जाऊन भांडे लपवू नये, जे काम करायचं आहे ते मनाने करायचं आहे ना, कोणताच काम कमी होत, कोणताच काम कमी राहत नाही. ठीक आहे. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, आपण शेवटची म्हण घेऊ या व्हिडिओ मधली, थोडक्यात नटावे नि प्रेमाने भेटावे. म्हण काय आहे, थोडक्यात नटावे नि प्रेमाने भेटावे. या म्हणीचा अर्थ आहे मित्रांनो, आपल्या आपल्या ऐपतीपणे खर्च करावा आणि समाजातील घटकांशी प्रेमाने वागावे. मी त्या दिवशी एक म्हण तुम्हाला शिकवलं होतं बघा, आठवत असेल तर है ना, अं, अं, अंथरूण पाहून पाय पसरणे, सेम तशीच म्हण आहे. थोडक्यात नटावे नि प्रेमाने भेटावे, म्हणजे आपल्या ऐपतीप्रमाणे खर्च करावा, म्हणजे आपल्याकडे जेवढा आहे त्या ऐपतीप्रमाणे आपण खर्च करायचं आणि जे काही आपल्या आजूबाजूचा समाज आहे त्यांच्याशी कसा वागायचा, आपण प्रेमाने वागायचं आहे ना. अं, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, असं असते. असं जेव्हा तुम्ही वागाल तेव्हा तुमचं आयुष्य खूप सुंदर आणि समृद्ध होईल. ठीक आहे, आपण आजच्या लेक्चरमध्ये इथंच थांबू. ज्या काही आपल्या म्हणी झाल्या त्या तुम्ही वन बाय वन रिव्हिजन करत चला. ह्या म्हणी हा टॉपिक आहे ना, तुम्ही ऐकून त्याला थोडंसं मेमराईज करत आणि तुमच्या आयुष्यात ते अप्लाय करत राहिलं पाहिजे, जेणेकरून आज ना उद्या तुम्हाला ते उपयोगात येणारच आहे. त्याच्यामुळे तुम्ही तसा अभ्यास करा. टेन्शन घेऊन अभ्यास कधीच होत नाही मित्रांनो. तुम्ही जेवढा तुम्ही हसत खेळत त्या गोष्टीचा अभ्यास कराल तेव्हा तुमचा तेवढा तो काय होईल, बेनिफिट होईल. ठीक आहे, तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.